कृपा हेअर टॉनिक, आयुर्वेदिक औषधी वनस्पतींचे परिपूर्ण मिश्रण, 100% आयुर्वेदिक.
दहशतवाद असाच संपवावा लागतो अशा आशयाचा बॅनर सावंतवाडीत लावला होता. हा बॅनर सावंतवाडी नगर परिषदेकडून काढण्यात आला. मुख्याधिकारी यांनी दिलेल्या इशाऱ्यानंतर प्रथमच ही कारवाई करण्यात आली. यानंतर हिंदुत्ववादी संघटना आक्रमक झाल्या. मुख्याधिकारी, पोलीस निरीक्षकांना घेरून जाब विचारण्यात आला. तसेच शहरातील सर्व अनधिकृत बॅनर हटवा, अन्यथा आंदोलनाचा इशारा दिलाय. यानंतर रातोरात बॅनर हटाव मोहीम सुरू झाली. त्यामुळे सावंतवाडीनं मोकळा श्वास घेतला. स्वच्छ न सुंदर सावंतवाडी पुन्हा एकदा पाहायला मिळते. तीनमुशी येथील अनधिकृत बॅनर हटवण्यास सुरुवात झाली आहे. यावेळी मुख्याधिकारी अश्विनी पाटील, पोलीस निरीक्षक अमोल चव्हाण आदींच्या उपस्थितीत ही कारवाई करण्यात आली. यावेळी सीताराम गावडे, दिनेश गावडे, विनायक रांगणेकर, श्रीराम सावंत आदींसह हिंदुत्ववादी संघटनांचे पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. दरम्यान राजकीय नेत्यांच्या बॅनर होर्डिंग्जबाबत प्रशासन हीच भूमिका कायम ठेवणार की राजकीय दबावाला बळी पडणार हे पाहावं लागेल. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.